कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी या vastu दान करा, धनसंपत्तीत होईल भरभराट. हिंदू धर्मात कोजागिरी पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कोजागिरी पौर्णिमेला काही वस्तूचे दान केल्याने आर्थिक संकट, पैशाची तंगी या त्रासापासून मुक्ती मिळते. शारदीय नवरात्री आणि विजयादशमी झाल्यानंतर वेध लागतात ते कोजागिरी पौर्णिमेचे. यंदा कोजागिरी पौर्णिमा सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. कोजागिरी पौर्णिमा ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा असते. या दिवशी काही वस्तूचे दान केल्याने घरात सुखसमृद्धी टिकून राहते, आर्थिक अडचणी दूर होतात. कोजागिरी पौर्णिमेला तांदूळ दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात पैशाची भरभराट होते. तांदूळ हे समृद्धी आणि संपत्तीचे प्रतीक मानले जाते. इतकेच नाही तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तांदूळ दान केल्याने व्यक्तीच्या जीवनातील अडचणी दूर होतात. कोजागिरी पौर्णिमेला दूध आणि खीर याचं विशेष महत्त्व आहे. दूध दान केल्याने घरात सकारात्मकता आणि आर्थिक लाभ मिळतो. तर चंद्रप्रकाशात ठेवलेली खीर दान केल्यास लक्ष्मीदेवी प्रसन्न होते. कोजागिरी पौर्णिमेला गरजूंना कपडे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने लक्ष्मीदेवी प्रसन्न होतात आणि घरात धनसंपत्तीची वाढ होते. कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही फळाचं दान देखील करू शकता. फळाचे दान केल्याने सर्व देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि धनाची प्राप्ती होते.